नमस्कार, sneha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण applejuice म्हणजे सफरचंदाचा juice बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 2 सफरचंद घेतलेले आहेत, थोडे काजू बदाम घेतलेले आहेत, थोडी साखर आणि दूध घेतलेलं आहे. चला तर मग बनवूया आपण applejuice. applejuice बनवण्यासाठी मी थंड दूध घेतलेलं आहे, गरम दूध नाही घ्यायचं, कोमट पण नाही, म्हणजे खूपच कोमट पण वगैरे नको आहे तसं, आपण थंडच दूध घेणार आहोत. थंड दुधाने चव छान लागते ॲपल ज्यूसची, त्यामुळे आपण थंड दूध घेणार आहोत. आपण सफरचंदाचं साल काढून घेणार आहोत. ॲपलचं सगळं साल काढून घ्यायचं आणि आपण तो कट करून घेणार आहोत. आता मी ॲपलचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. आता हे ॲपलचे तुकडे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. एकदा छान फिरवून घ्यायचं, पूर्ण बारीक झाल्यावरती त्यामध्ये आपण साखर आणि दूध टाकणार आहोत. हे बघा, मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं आहे. त्यामध्ये मी 2 वाट्या, छोटे 2 वाट्या साखर घेतलेली आहे. आपल्या चहासाठी जे माप असतं, एका कपसाठी एक कप, एका कपसाठी एक छोटी वाटी, तसं मी 2 वाट्या साखर घेतली होती आणि थोडं दूध टाकणार आहोत आपण. आणि आता परत मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे बघा, मी मिक्सरला पूर्ण छान बारीक करून घेतलं आहे. आता आपण एका ग्लासमध्ये ते टाकून घेऊया. आता आपण त्याला थोडं डेकोरेट करूया. त्यासाठी मी थोडे ड्रायफ्रूट कट करून घेणार आहे आणि थोडं चॉकलेट वरून टाकणार आहे क्रश. आता आपण त्याला छान डेकोरेट करून घेऊया. मी थोडं काजू बदाम घेतलेला आहे, थोडं चॉकलेट क्रश घेतलेला आहे.
तुम्ही पण हे juice ट्राय करून बघा, applejuice, आणि कॉमेंट करून सांगा की कशी बनली आहे recipe. आणि अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.